आपल्या जो समृद्धी मार्ग आहे त्या समृद्धी मार्गावर वर्ध्याच्या जवळ एक जुलै दोन हजार तेवीसला एक अतिशय दुर्दैवी अपघात झाला. त्या अपघातामध्ये जी लक्झरी बस होती त्यातले पंचवीस लहान मुलं, महिला, पुरुष असे संपूर्ण बसला आग लागली आणि त्या आगीमध्ये होरपळून मृत्युमुखी पडलेत. त्यांच्या परिवारातील सर्व या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. त्याचबरोबर चंद्रशेखरजी मडावी जे या आंदोलनाचे संयोजक होते ते सुद्धा इथे उपस्थित आहेत. अविनाशजी काकडे हे सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होते. वर्ध्याचे खासदार अमर काळे हे सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होते. मुद्दा असा आहे की एक जुलै दोन हजार तेवीसला हा अपघात झाला. पंधरा महिने झाले या अपघाताला आणि हा अपघात झाल्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः जाहीर केलं, एकनाथ शिंदेंनी जाहीर केलं, देवेंद्र फडणवीसनी कॅमेरासमोरून आप-, आपल्या सर्वांना त्याचा बाईट दिला आणि त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की या अपघातामध्ये जे मृत्युमुखी पावलेत त्यांच्या प्रत्येक परिवाराला राज्य शासनाच्या माध्यमातून पंचवीस पंचवीस लाख रुपये देऊ अशा पद्धतीची आपल्या समोर येऊन त्यांनी घोषणा केली वर्ध्याला. पण ही घोषणा केल्यानंतर पंधरा महिने झालेत, पंधरा महिने झालेत आतापर्यंत या परिवारांना देवेंद्र फडणवीस यांनी जी घोषणा केली होती त्याचं पालन आतापर्यंत देवेंद्र फडणवीस यांनी केलं नाही. जेव्हा मुंबईला हिवाळी अधिवेशन होतं त्या अधिवेशनामध्ये मी हा स्वतः मुद्दा अधिवेशनामध्ये उपस्थित केला आणि सांगितलं की असं जर इतके दिवस जर आपल्याला आपण स्वतः आश्वासन या परिवारांना दिल्यानंतर राज्य शासनाकडून जर या परिवाराला मदत करण्यासाठी इतके दिवस लागत असेल तर ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे.
त्यावर बोलताना अधिवेशनामध्ये अजितदादा पवार त्या ठिकाणी होते. त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीने जर देवेंद्र फडणवीस यांनी जर आश्वासन दिलं असेल तर ते आश्वासन राज्य शासन पाळेल आणि लवकरात लवकर मदत करेल. पण त्या हिवाळी अधिवेशनाला सुद्धा आता चार महिने झालेत. हे सर्व परिवारातील लोक एकशे चार दिवस एकशे चार दिवस साखळी उपोषणाला वर्ध्याला बसले होते. पण अशा पद्धतीनं घोषणा करून सुद्धा यांच्याकडे दुर्लक्ष होत आहे. अतिशय दुःखाची गोष्ट आहे. <clears throat> या परिवारातील काही लोकांनी शेवटी सांगितलं, जर या राज्य शासनाची जर पंचवीस पंचवीस लाख रुपये आमच्या परिवाराला आश्वासन दिल्याप्रमाणे जर देण्याची जर दानत नसेल तर फक्त देवेंद्र फडणवीस यांनी एवढं सांगावं की मी जे आश्वासन दिलं होतं पंचवीस पंचवीस लाखाचं ते मी दिलं नाही, त्याच्यानंतर आम्ही सरकारला एक पैसा सुद्धा मागणार नाही. अशा पद्धतीने या सर्व पीडित परिवारांची भावना आहे. एकशे चार दिवस यांनी आंदोलन केलं पण याच्याकडे लक्ष नाही सरकारचं. तिथले खासदार तिथे आंदोलन करतात, उपोषण करतात, त्याच्याकडे लक्ष नाही. ही सर्व मंडळी ही सर्व मंडळी त्या ठिकाणी उपोषणाला बसली आणि म्हणून याच्याकडे फारच कमी दिवस लागलेले आहेत. आता आचारसंहिता केव्हाही लागू शकते. यांची एकच शेवटला शेवटली मागणी आहे की आचारसंहिता लागण्याच्या पहिले जर यांनी आश्वासन आश्वासनाप्रमाणे जर पैसे दिले तर दिले तर ठीक, नाहीतर देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा जनतेसमोर येऊन सांगावं की आमच्या सरकारची दानत तुम्हाला मदत करायची नाही. व्हिडिओ सुद्धा आहे, पण आता आपला वेळ घेणार नाही. एकनाथजी शिंदेने तर मंत्रालयात सांगितलं, पण यांनी आपल्या समोर येऊन सांगितलं. मी व्हिडिओ आपल्या सर्वांना फॉरवर्ड करतो.
मडावी, वर्धा येथील रहिवासी आहोत. वर्धेमध्ये चौदा लोक असे आहे की जे या समृद्धी महामार्गावर झालेल्या अपघातामध्ये मृत पावले. या चौदा लोकांसहित जे पंचवीस लोक दगावले ते पाच जिल्ह्यातले होते. आम्ही सर्व लोकांनी मिळून आठ डिसेंबरपासून तर लोकसभेची आचारसंहिता लागतपर्यंत साखळी उपोषण केलं. त्या साखळी उपोषणामध्ये आमची मागणी एकच होती की माननीय देवेंद्र फडणवीस यांनी एक जुलै दोन हजार तेवीस रोजी बुलढाण्याला जेव्हा अपघात झाला होता त्या ठिकाणी असंख्य प्रसारमाध्यमांसमोर ही घोषणा केली होती की प्रत्येक पीडित परिवारांना पंचवीस लाख रुपये देऊ, घटनेची सखोल चौकशी करू आणि दोषींवर कारवाई करू. परंतु या तीनपैकी एकही गोष्ट न झाल्यामुळं आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा म्हणून कुठेतरी साखळी उपोषणाच्या माध्यमातून शासनाला जाब विचारला. दुर्दैवानं असं झालं की आम्ही जाब विचारताना जे काही आंदोलन केले त्या आंदोलनामध्ये एक नागपूरला सुद्धा आंदोलन केलं होतं आम्ही. नागपूरला रामनाम जप आंदोलन ज्यावेळेस जानेवारी महिन्यामध्ये केलं होतं त्यावेळेस या नागपूर शहर झोन दोनचे जे डी सी पी आहे राहुल मदने साहेब, त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत लिखित स्वरूपात एक पत्र दिलं होतं त्यांच्याकडून की आम्ही या घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी एस आय टी गठीत करू आणि विदर्भ ट्रॅव्हल्स ज्याच्यामुळे हा अपघात झाला होता त्याची मान्यता रद्द करू. परंतु यातलं असं काहीही झालं नाही. जी घोषणा केली होती त्याची अंमलबजावणी झाली नाही. आंदोलनाच्या माध्यमातून जे प्रश्न उपस्थित केले त्यावर उत्तर आलं नाही. हिवाळी अधिवेशनमध्ये विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेबांनी मुद्दा उपस्थित केला तेव्हाही उत्तर नाही. आदरणीय माजी गृहमंत्री अनिलबाबू देशमुख यांनी पोटतिडकीनं एक जुलै आणि तीन जुलै दोन्हीही वेळेस प्रश्न उपस्थित केला, पण शासन याच्यावर उत्तर द्यायला तयार नाही. तर आमची आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्व परिवारांच्या वतीने एकच विनंती आहे की गृह गृहमंत्री उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यावेळेस तुम्ही वर्धेचे पालकमंत्री पदावर होते आणि वित्तमंत्री पदावर होते त्यावेळेस तुम्ही ही घोषणा केली होती. त्या घोषणामध्ये जर सत्यता नाही आहे, या ही घोषणा तुम्ही कुठेतरी दोन जुलैला जो शपथविधी घ्यायचा होता त्याच्या घाई गडबडीत जर तुम्ही केली असेल तर तुम्ही जाहीरपणे त्याच प्रसारमाध्यमांसमोर येऊन हे घोषित करा. अथवा या पीडित परिवारांमध्ये काही परिवार आज उद्ध्वस्त झालेले आहे. नऊ ते दहा लोक असे आहे की ज्यांचं एकुलतं एक सदस्य गमावून ते परिवार देशोधडीला लागलेले आहेत, तर त्यांची थोडीशी काळजी घ्या आणि या ज्या दीड आपल्या दीड वर्षापासून हा जो प्रश्न अनुत्तरित आहे त्याला उत्तर द्या. जर तुम्ही या आचारसंहिता लागायच्या आधी जर याच्यावर तोडगा काढला नाही तर आम्ही पुनश्च हे विषय परिवार आंदोलनाची भूमिका घेऊ आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून कायदा आणि सुव्यवस्थेवर जर प्रश्नचिन्ह निर्माण झाले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी साहेबांची राहील. बस एवढंच. आम्ही
पंद्रह महीने पहले एक जुलाई दो
खरंच काय केलं त्यांनी दाबण्याकरता आम्हाला. पण आम्ही
पुण्यावरून पुण्यावरून आले ते आता.
महाजन होते आणि महल्ले मॅडम होते. त्यावेळेस आम्ही डीएनएची मागणी करत होतो, आमची ओळखता येत नव्हती. पण आमची एक शेवटची इच्छा होती की आमच्या घरचे, माझ्या घरची माझी आई, मुलगी लहान दोन वर्षाची आणि पत्नी, हे तिघही या इन्सिडेंटमध्ये मुखी पडले. मी आता घरी फक्त एकटा आहे. पण माझे वडील दोन वर्षापूर्वी कोविड तो जो इन्सिडेंट झालेला आहे एक तारखेला, त्या इन्सिडेंट नंतर घटनास्थळी गिरीश महाजन साहेब होते बीजेपी तर्फे आणि महल्ले मॅडम पण होते. पण की हा संबंधित हे होता दृश्य प्रसंग म्हणा की सगळ्यांच्या परिवारातले लोक तिथे दगावलेले होते. आणि त्यावेळेस त्या हा आणि माझ्या घरची माझी पत्नी मिसेस, माझी दोन वर्षाची मुलगी आणि आई या इन्सिडेंटमध्ये दगावली. आणि दोन वर्षापूर्वी कोविडच्या इन्सिडेंटमध्ये माझे वडील पण दगावले. आज मी घरी फक्त एकटा आहे.
तर त्यावेळेस अशी घटना होती आणि त्या घटनेनंतर आमची अशी इच्छा होती की आमच्या घरच्यांचा अंत्यविधी तरी आम्ही करता आला पाहिजे हा शेवटला. पण त्या इन्सिडेंटमध्ये ना कोणाला ओळखू शकत होतो ना काही ओळखू शकत होतो. तर डी एन ए टेस्ट हे एक टेस्ट असते ज्याच्याने आपल्याला माहीत पडू शकत होतं की याच्या थ्रू आपला परिवारातला जो दगावलेला मनुष्य कोणता आहे. पण त्या घटनास्थळी गिरीश महाजन साहेब बीजेपी तर्फे आणि महल्ले मॅडम हे बीजेपी तर्फे दोघे जण त्या इन्सिडेंटवर होते आणि पूर्ण दिवसभर आमच्यासोबत होते. पण त्यावेळेस डी एन ए टेस्टसाठी जे लागत होते डॉक्टर ते पुण्यावरून मागवले गेलेले होते आणि संध्याकाळी चार वाजले होते तरी ते पोहोचलेले नव्हते. त्यावेळेस गिरीश महाजन साहेबांनी उपमुख्यमंत्री साहेबांना फोन लावला आणि डी एन ए बद्दल सगळ्या लोकांना सांगितलं की याला चोवीस तास पण लागू शकतात, अठ्ठेचाळीस तास लागू शकतात आणि बहात्तर तास पण लागू शकतात. तर या कालावधीत किती वेळ लागेल हा सांगता येत नाही, त्यामुळे सार्वजनिक पद्धतीने त्यांचा अंत्यविधी करण्यात यावा. पण त्यावेळेस आम्हाला हे माहीत नव्हतं की त्यांचं दुसऱ्या दिवशी जे तिसरी पार्टी होती त्यांच्यासोबत गठबंधन होऊन शपथविधी होणार होता. त्यावेळेस आम्हाला कुठं माहीत, कुणालाच नव्हतं माहीत. पण माझी एक खात्री खात्री आहे की त्यांचा दुसऱ्या दिवशीचा जो प्रोग्राम होता तो सक्सेस करण्यासाठी त्यांनी आम्हाला सांगितलं की डी एन एला एवढा वेळ लागू शकतो. आणि त्यावेळेस त्या परिस्थितीत आम्हाला असा डिसिजन घ्यावा लागला की आम्हाला सामूहिक अंत्यविधी करावा लागला. आज घरचे सगळे लोक दगावल्यानंतर एक इच्छा असते की शेवटली आपली जी प्रसंग आहे त्याला आपण कसल्या प्रकारे पार करू शकतो, ॲटलिस्ट तेवढं तरी आपल्याला शांती मिळू शकते. पण ती पण या लोकांनी आम्हाला मिळू दिली नाही. आणि त्याला हे सांगून की डी एन एला काय वेळ लागेल आणि त्या परिस्थितीत कसं काय होईल, तर हे एक गंभीर बाब आहे. हे असं कोणासोबत होऊ नये. आणि आमची हीच इच्छा आहे की आज आमच्यासोबत हा इन्सिडेंट झालेला आहे, आज असा इन्सिडेंट कोणावर होऊ नये. कारण की तो ड्रायव्हर फुलपणे ड्रिंक करून चालवत होता. आज गाड्या एवढं शेकडो गाड्या रोज चालतात पण एकही इन्सिडेंट त्या दिवसानंतर नाही. तर आमची एकच एक हे आहे की याच्यात सखोल चौकशी व्हावी आणि दोषींवर जी कारवाई झाली पाहिजे ती झाली पाहिजे. धन्यवाद. आणि पैशाचं जे आहे ते या लोकांचं बघा, त्यांचे कर्ते मुलं गेलेले आहेत, सगळे गेलेले आहेत. यंग क्राऊड होता वर्धेचा, जो की नोकरीसाठी पुण्याला ते चाललेले होते आणि त्यांचे मुलं
माझा एकटाच मुलगा होता सर.
त्यांना तर पती बी नाही आहे, एकटेच आहेत.
दगावल्यामुळे आज त्यांच्यावर घरकाम करण्याची वेळ आलेली आहे, कोणाचा रोजगार गेलेला आहे.
माझा एकटाच मुलगा, माझा एकुलता एक मुलगा गेला, माझं सगळंच गेलं. आम्हाला फक्त माहिती की का दोषींवर कारवाई व्हायला पाहिजे आणि त्या मालकाला आणि गाडी चालकाला सजा मिळायलाच पाहिजे सर.
आणि पंचवीस लाख रुपये बघा.
आणि अजून मला वरून हो, ते पण मिळायला पाहिजे, पण खरं पाहिजे सर आम्हाला की त्या दोषींवर कारवाई व्हायला पाहिजे.
गाडी मला काय म्हणतात?
आमच्या इथे एकूण एक पोरं गेले, आम्ही कसंही जगू, जगायचं नाही, पण त्याला सजा मिळायलाच पाहिजे. कारण की तो मालक म्हणतोय की तुम्हाला, मी जेव्हा जेव्हा त्याला फोन केला होता की तुमचं फक्त चार दिवसाचं दुःख आहे, माझी तर पूर्ण गाडी जळली म्हणे, या भाषेत तो बोलताय तो मालक, त्याला सजा व्हायलाच पाहिजे ना सर.
चला या.
महाराष्ट्रामध्ये काय चाललंय काही समजत नाही. महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही हा फार मोठा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला आहे. बदलापूर येथील घटना झाली, शेवटी आपटे आणि कोतवाल यांना अटक करण्यात आली. जनता विचारते आहे की आपटेला अटक करायला इतके दिवस का लागले? जनतेचा हा प्रश्न वाजवी आहे, कारण की आपटे हा भारतीय जनता पार्टीचा एक नेता होता, त्या शाळेचा मालक होता, ज्या शाळेमध्ये बदलापूरला ही घटना झाली आणि म्हणून त्याला वाचवण्यासाठी सरकारने त्याला फरार केलं होतं का, अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न जनता विचारते आहे. बदलापूरची घटना झाली, चंद्रपूरमध्ये कोरपना येथील घटना झाली, पुण्यामधली घटना झाली, अजून एक अशाच प्रकारची घटना महाराष्ट्रामध्ये झाली. पुण्यामध्ये सुद्धा बदलापूर सारखेच लहानशा चिमुरडीवर अत्याचार करण्यात आला. हे जे विकृत नराधम आहेत यांना कायद्याची काही भीती महाराष्ट्रामध्ये राहिली आहे की नाही देवेंद्र फडणवीस साहेब, हा प्रश्न मी माजी गृहमंत्री म्हणून सध्याच्या गृहमंत्री यांना विचारतो की ज्या पद्धतीनं कायदा सुव्यवस्थेचा संपूर्ण कारभार महाराष्ट्रामध्ये आहे, कुणालाही या कायद्याची भीती राहिली नाही, कारण की या कायदा सुव्यवस्थेवर कोणाचं लक्ष नाही. फोडाफोडीचं राजकारण याकडे सर्व सरकारचं जास्ती लक्ष आहे, गृहमंत्र्याचं जास्ती लक्ष आहे आणि कायद्याची भीती राहिली नाही, पोलिसांची भीती राहिली नाही, पोलिसांवर कोणाचा वचक नाही.
म्हणून अशा प्रकारचे विकृत नराधम त्या निमित्तानं अशा पद्धतीचा घटना करायला धजावतात, हिंमत करतात. आणि महाराष्ट्रामध्ये या अशा लहान लहान मुलीवर, चार वर्षाची, पाच वर्षाची, तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो. मी काही गृहमंत्र्याचा राजीनामा मागणार नाही, की मला माहीत आहे की त्यांचे किती राजीनामे मागितले तरी ते खुर्चीला असे टिकून आहेत, खुर्चीला जे या पद्धतीने चिपकून आहेत, त्याच्यामुळे त्यांचा राजीनामा अनिल देशमुख मागणार नाही. पण गृहमंत्र्यांनी वेळ काढून महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था कशा पद्धतीने सुधरेल याकडे लक्ष द्यावं. पोलिसांचा असा वचक राहिला पाहिजे की कुणाची हिंमत नाही झाली पाहिजे अशा पद्धतीनं लहान मुलींवर, महिलांवर अत्याचार करण्याची, त्या पद्धतीनं पावले उचलावी अशा पद्धतीचं विनंती मी देवेंद्र फडणवीस यांना करतो.
महायुतीमध्ये सन्मानजनक
चंद्रपूर चंद्रपूर चंद्रपूरला जी घटना झाली, तो कार्यकर्ता भाजपचा काँग्रेसचा पदाधिकारी आहे असं म्हटलं जातं आणि तिथं भाजपचा
भाजपचा असो की कार काँग्रेसचा असो, चंद्रपूरला जी घटना झाली पहिले त्याला अटक करा आणि त्यावर कडक कारवाई करा नियमानुसार जी असेल ती. कोणत्या पक्षाचा आहे तो प्रश्न नाही, पण त्याला मदत करू नका. बदलापूरमध्ये लोकांची भावना जी आहे ती बदलापूरमध्ये त्या शाळेचा मालक ज्या ठिकाणी त्या चिमुरडीवर अत्याचार झाला तो भारतीय जनता पार्टीचा होता म्हणून त्याला मदत झाली, त्याला फरार करण्यात आलं, याच्यामुळे लोक नाराज आहेत. याकडे त्यांनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
सन्मानजनक जागा मिळाल्या नाही तर अजित पवार.
कसं आहे, सुरुवातीपासून सर्व बोलतायत की भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीनं अजितदादांना जवळ घेतलं, एकनाथ शिंदेना जवळ घेतलं आणि ज्या पद्धतीच्या बातम्या पुढे येत आहेत की भारतीय जनता पार्टीतर्फे केव्हाही अजितदादाला सांग सांगण्यात येऊ शकतं की दादा तुम्ही आता अलग निवडणूक लढा आणि अलग अलग निवडणूक लढून मग आपण निवडणूक झाल्यानंतर एकत्र यायचे की नाही विचार करू, पण आपण स्वतंत्र निवडणूक लढवावी असं बहुतेक दादांना सांगण्यात येऊ शकतं अशा प्रकारच्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे.
लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून राज्य सरकारला नोटीस बजावलेली आहे नागपूर खंडपीठाने काल. लाडकी बहीण योजना अनिल वडपल्लीवारांनी जी याचिका दाखल केली त्याच्यावर त्याच्यावर काय म्हणणं?
काय काय
राज्य सरकारला हायकोर्टाचा काल नोटीस नोटीस बजावलेली आहे मुख्य विभागात राज्य सरकारला लाडकी बहीण योजना मुंबई हायकोर्टात नागपूर बेंच.
कोणी काही कल्पना नाही
अनिल गडपल्लीवारांची जी याचिका होती त्या संदर्भात.
नाही, मी त्याची माहिती घेतली नाही.
राज्याच्या आर्थिक स्थितीबाबत नोटीस
राज्याच्या आर्थिक स्थितीवरती नोटीस आहे. लाडकी बहीण योजना बंद करा.
मी माहिती घेऊन आपल्याशी बोलू लागेल.
अजित पवार अजित पवार अजित पवार बारामतीतून लढणार नाही असे संकेत त्यांनी कार्यकर्त्यांना दिलेले आहेत.
कसं आहे, अजित पवारांनी महाराष्ट्रातून कुठून लढायचं, बारामतीतून लढायचं की अजून कुठून लढायचं, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांच्या वैयक्तिक प्रश्नाचा, त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. त्या बाबतीत ते निर्णय घेतील.
अजित पवारांना सर अजित पवारांना स्वतंत्र लढण्यात जर झालं, जसं तुम्ही म्हणताय परिस्थिती आहे, अशा वेळेस आपल्या पक्षाची भूमिका काय होईल?
हर्षवर्धन पाटील तुतारी हातात घेण्याची शक्यता आहे.
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस जो पवार साहेबांचा पक्ष आहे त्यांनी ठरवून टाकलेला आहे की आमच्या पक्षातून जे साहेबांना जे सोडून गेले वरचे जे सात आठ लोक, वन टू नाईन एकपासून नऊपर्यंत जे सध्या मंत्री आहेत, त्यांना कोणालाही पक्षात घ्यायचं नाही असं आमच्या पक्षामध्ये ठरलेलं आहे.
तुम्ही तुम्ही सगळ्या
ते भाऊ सारखेच आहे, कोणता मोठा नाही कोणता छोटा नाही. आमच्या इथे अतिशय चांगल्या पद्धतीनं समन्वयाने चर्चा चालू आहे. प्रत्येक विधानसभेची जागा ऑन मेरिट, ती कोणत्या पक्षाची आहे तो प्रश्न नाही. ऑन मेरिट ही जागा आपण निवडू शकतो का, काँग्रेस येऊ शकते का, राष्ट्रवादी येऊ शकते का, शिवसेना येऊ शकते का, <clears throat> या पद्धतीनं ऑन मेरिट आम्ही निर्णय घेतो आहे. बहुतेक जागा फायनल झालेल्या आहेत. आता शेवटली बैठक जी सात आठ नऊ तारखेला मुंबईला बैठक आहे, त्या तीन दिवसामध्ये ज्या काही प्रलंबित जागा आम्ही चर्चेसाठी अलग ठेवल्या आहेत त्यावर चर्चा होणार आहे. विदर्भात सुद्धा अनेक जिल्ह्यामध्ये अजून निर्णय होणं बाकी आहे, तिथंसुद्धा विदर्भाच्या बाबतीतसुद्धा लवकरात लवकर त्या सात आठ नऊच्या बैठकीमध्ये चर्चा होऊन समन्वयाने एकोप्याने आम्ही निर्णय घेऊ.
उमेदवार आणि जागांची अदलाबदली होऊ शकते का? उमेदवार आणि जागांची अदलाबदली होण्याची शक्यता आहे.
असा एक्सचेंज शेवटी आम्ही तोही विचार करतो की एखादी जागा जर वाटलं की आजच्या परिस्थितीमध्ये ही आपल्याकडची जागा दुसऱ्या पक्षाला सोयीची आहे, तिथं चांगला उमेदवार आहे, तर एक्सचेंजसुद्धा त्याचासुद्धा आम्ही तिन्ही पक्षांवर विचार करतो. आता सात आठ नऊ तारखेला हा हा विषय मला माहीत नाही, तुम्ही पहिल्यांदा माझ्या मला सांगताय. एक तुम्हाला सांगतो, पवार साहेबांनी सुद्धा सांगितलं आहे की निवडणूक झाल्यानंतर शंभर टक्के महाविकास आघाडीची सरकार येणार आहे. जवळजवळ आमचे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि मित्रपक्ष म्हणून जवळजवळ एकशे ऐंशीच्या वरती आमदार आमची निवडून येणार आहे आणि सत्ता आमची महाराष्ट्रामध्ये येणार आहे. आणि मग निवडून निवडणूक झाल्यानंतर सर्व ज्येष्ठ नेते आदरणीय पवार साहेब, उद्धवजी ठाकरे उद्धवजी ठाकरे साहेब, राहुलजी गांधी हे तिन्ही नेते एकत्र बसतील, चर्चा करतील आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार हे ठरवतील. आमच्या पक्षामध्ये महाविकास आघाडीमध्ये कुठेही वाद नाही. ठीक आहे, काही नेते आपल्या कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी बोलावं लागतं त्यांना, त्याच्या पुढे नाही. आमचे तिन्ही नेते, तिन्ही महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते बसून चर्चा करून त्याचा निर्णय घेतील.
नाही आहे. कोण काय अजून तशा प्रकारची चर्चा नाही आहे. प्रत्येक प्रत्येक नेत्याला वाटतं की आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त जागा मिळाव्या, पण त्या बाबतीत आम्ही व्यवस्थित सर्व बळून बसून चर्चा करू आणि ज्या पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून येऊ शकेल या बाबतीत आम्ही निर्णय घेऊ.